रामदास पाध्ये यांच्या वडिलांनी अर्धवटराव हे पात्र आणि त्याचा बाहुला निर्माण केला होता. तो का आणि कसा हे आपण पुढच्या एका व्हिडिओतून पाहणार आहोत. या सिनेमातही अर्धवटराव हेच पात्र ठेवलं गेलं. शिवाय त्याचा लुकही फार बदल न करता आधीसारखाच ठेवला गेला. मात्र तात्या विंचू हे पात्र आणि बाहुला सुद्धा संपूर्णपणे नवा होता. रामदास यांनी कशा प्रकारे वेगवेगळ्या कल्पना लढवून तात्याचं आपण पडद्यावर पाहिलं ते रूप तयार केलं होतं हे आपण मागच्या भागात पाहिलं. ज्यांनी तो भाग पाहिला नसेल त्यांनी तो जरूर पाहावा. तात्या मनासारखा होऊनही शूटिंग सुरू करायला रामदास यांनी विरोध केला. मात्र हा विरोध का केला, शूटिंग सुरू होईपर्यंत तात्यासोबत त्यांनी काय केलं, सिनेमाच्या शूटिंगच्या दृष्टीने तात्याच्या ऑपरेटिंगसाठी त्यांनी काय काय आयडिया केल्या, तात्यासाठी आणखी एका सहाय्यकाची गरज आहे असं कोठारे यांना का सांगितलं, सिनेमात किती तात्या विंचू वापरले गेले, या आणि अशा अनेक गोष्टी आपल्याला या व्हिडिओतून कळतील. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. आपण जर का चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. वळूया आपल्या मुख्य विषयाकडे. पाध्ये यांनी महेश यांना सांगितलं की तात्यासोबत काही प्रयोग करून पाहायचे आहेत. पूर्वी अमिताभ बच्चन अभिनीत महान आणि दादा कोंडके यांच्या आली अंगावर सिनेमात त्यांनी निर्माण केलेले बाहुले वापरले गेले होते. ते त्यांनीच ऑपरेट केले होते हे आपण आधी पाहिलंच आहे. शिवाय त्यांनी दूरदर्शनसाठीही काही कार्यक्रम केल्यामुळे व्हिडिओ मीडियमच्या तंत्राचा त्यांचा चांगला परिचय होता. त्यामुळे त्या दृष्टीने त्यांना काही प्रयोग करून पाहायचे होते. रामदास पाध्ये यांनी मेकॅनिकल इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलेलं आहे. त्यामुळे त्या संदर्भातील तांत्रिक ज्ञान त्यांना चांगलंच होतं. सोबतच बाहुल्यांमध्येही रस असल्याने त्यांनी आजवर शेकडो बाहुले तयार केले आहेत. त्या बाहुल्यांचे जगभरात वेगवेगळे शो सुद्धा ते करतात. या व्यतिरिक्त ते बाहुले बनवण्याचे आणि त्याचे खेळ करण्याचं तंत्र शिकवण्याच्या कार्यशाळाही घेतात. त्यामुळे ते सतत कार्यमग्न असतात आणि तंत्र अधिकाधिक सोपं करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. म्हणूनच त्यांनी सिनेमाच्या शूटिंगचं तंत्र आणि बाहुल्याची ऑपरेटिंग यांची सांगड घालत काही वेगळ्या पद्धती वापराव्या लागतील यासाठीच्या तंत्रावर काम करण्यासाठी त्यांना वेळ हवा होता. महेश यांनाही हे पटलं. पाध्ये यांनी पुन्हा एकदा संपूर्ण सिनेमा समजून घेतला. प्रत्येक सीनचा अभ्यास केला. त्या त्या सीनमध्ये कोणकोणत्या गोष्टी करतो, चालतो का, चालत असेल तर कसा, धावतो का, उडी मारतो का, कुठून कुठे आणि कशी उडी मारतो, कुठे कुठे कोणत्या वेळी चढतो, लक्ष आणि त्याच्यातील इंटरॅक्शन कसं आहे यांचाही बारकाईने अभ्यास केला. त्याच्या नोंदी ठेवल्या आणि त्याप्रमाणे कोणकोणत्या प्रकारचे बाहुले आपल्याला लागतील याचा अंदाज घेतला. कारण बाहुल्यांमध्येही अनेक प्रकार असतात.
झपाटलेलाच्या गरजेनुसार त्यांना शब्दभ्रमी बाहुला तर लागणारच होता, मात्र सीननुसार rod puppet, string puppet, glove puppet, American स्टाईलचा हाफ बाहुला अशा अनेक प्रकारचे बाहुले लागणार होते. म्हणजे इतक्या सगळ्या प्रकारचे तात्या विंचू आणि त्यांचं त्या त्या प्रकारे ऑपरेटिंग असं सगळंच करणं आलं आणि यासाठी वेळ लागणं साहजिकच होतं. त्यामुळे त्यांनी पुढे काही महिने खपून अनेक तात्या विंचू तयार केले. हा प्रत्येक तात्या दिसायला अगदी सेम टू सेम होता, पण त्याच्यात मुख्य फरक होता तो त्यांची साईज आणि त्यांचं वापरण्याचं तंत्र. त्यांचं ऑपरेटिंग स्मूथ व्हावं म्हणून पाध्ये यांनी ऑपरेटिंगमध्ये वेळोवेळी बदल केले. लवकरच त्यांच्या लक्षात आलं, स्टेजवर आपण एकट्यानेच एक बाहुला अगदी सहज हाताळू शकतो, पण कॅमेऱ्यात केवळ तात्या दिसणं अपेक्षित आहे. स्वतः पाध्ये दिसले तर तो शॉटच वाया जाणार होता. त्यामुळे त्यांनी कोठारे यांना सांगितलं की शूटिंगच्या ठिकाणी त्यांच्या व्यतिरिक्त आणखी एका सहाय्यकाची गरज लागणार आहे. कोठारे यांनी त्यासाठी त्वरित मान्यता दिली. बाहुला ऑपरेट करणं हे कौशल्याचं काम आहे. सामान्य माणसाला घेऊन लगेच त्याचा उत्तम रिझल्ट मिळणं अवघड काम असतं. त्यामुळे पाध्ये यांना या कामासाठी बाहुल्यांचं वर्किंग कसं चालतं आणि त्याला ऑपरेट कसं करतात हे ठाऊक असणारी व्यक्तीच हवी होती. यासाठी त्यांची पत्नी यांच्या इतकी दुसरी योग्य व्यक्ती नव्हती. एक तर त्यांना बाहुल्याविषयी सारं काही ठाऊक होतं, दुसरं पाध्ये त्यांचा स्वभाव उत्तम प्रकारे जाणून होते. शिवाय त्यांच्या कामाची पद्धतही रामदास यांना संपूर्णपणे माहिती होती. या सगळ्यांपेक्षा अतिशय महत्त्वाची बाब म्हणजे अपर्णा यांचंही या खेळावर अतिशय प्रेम होतं. त्यामुळेच रामदास यांनी तात्या विंचू ऑपरेट करण्यासाठी अपर्णा यांनाच सोबत घ्यायचं ठरवलं. महेश कोठारे यांचा यासाठी नकार देण्याचा काही प्रश्नच नव्हता. त्यांना केवळ उत्तम रिझल्ट हवा होता आणि पाध्ये कुटुंब यात शंभर टक्के यशस्वी होतील याची खात्रीही कोठारे यांना होती. त्यामुळे तात्या विंचूला पडद्यावर ॲक्टिव्ह केलं ते पाध्ये जोडप्याने. रामदास यांच्याशिवाय झपाटलेला पूर्णच होऊ शकला नसता असं कोठारे यांनी आपल्या मुलाखतींमध्ये अनेक वेळा सांगितलंय. यावरून रामदास यांचं व्यक्तिमत्व लक्षात येतं. ते कसं हे आपल्याला पुढच्या भागातून कळेल. तात्या विंचू सिनेमात अनेक करामती करतो, कधी चालतो, कधी धावतो, उडी मारतो, घसरतो, बोलतो वगैरे वगैरे. त्यानुसार पाध्ये यांनी वेगवेगळे ऑपरेटिंग सिस्टीम असलेले तब्बल सतरा अठरा तात्या विंचू तयार केले. मात्र त्यातले नऊ बाहुले शूटिंगमध्ये वापरले गेले. त्यामुळे आपल्याला असं म्हणता येईल की लक्ष्याला झपाटणारा तात्या केवळ एक नव्हता तर तब्बल नऊ होते. पण त्याचं शूटिंग आणि एडिटिंग अशा प्रकारे केलंय की इतके बाहुले नसून तो एकच बाहुला आहे असं अख्ख्या सिनेमाभर आपल्याला वाटत राहतं. हे यश जितकं रामदास पाध्ये यांचं आहे तितकंच ते दिग्दर्शक महेश कोठारे यांचं आहे.
सोबतच सिनेमाचे सिनेमॅटोग्राफर सूर्यकांत लवंदे आणि कला दिग्दर्शक शरद पोळ यांचाही यात सिंहाचा वाटा होता हे आपण नाकारू शकत नाही. ते कसं केलं, त्यासाठी काय काय ट्रिक्स वापरल्या, रामदास आणि अपर्णा यांनी काय काय केलं, शूटिंगच्या वेळी ते कुठे लपले होते, वेगवेगळा बाहुला वेगवेगळ्या सीनसाठी कसा वापरला, लक्ष्याची या कामी कशी मदत झाली, कोणता बाहुला कोणत्या सीनसाठी कसा वापरला, महेश कोठारे यांनी आपल्या तल्लख बुद्धीने तात्याला कसं शूट केलं, या सगळ्या बाबी आपल्याला पुढच्या भागातून कळतील. तेव्हा पाहत रहा गोष्ट सिनेमाची. सिनेमा पाहताना आपण पाहतोय तो तात्या एक नसून नऊ दहा आहेत हे लक्षात येतं का, हे कमेंट करून नक्की सांगा.